नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष राजूभाऊ शिंदे यांचा वाढदिवस दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालयामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी राजू शिंदे यांचा केक कापून, पुष्पहार घालून त्यांचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आला. यावेळी संजय गांधी निराधार योजनेचे पदाधिकारी गीताताई सूर्यवंशी, प्रभाकर कदम, प्रल्हाद होगे पाटील, भगवान कांबळे, रानोबा मेहत्रे, सुदाम तुपसमुंद्रे, पाठक साहेब, पवार साहेब, चोपडे मॅडम, लोखंडे, नागेश सूर्यवंशी, वसंतराव जाधव, दीपक धाडवे व इतर सर्व कर्मचारी उपस्थित होते. Parbhani Newsच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
जय महाराष्ट्र सर्वांना. आज आमचे अ, संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष राजूभाऊ यांचा वाढदिवस आज होता. त्यामुळे आज आम्ही सर्व सदस्यांच्या अ, तर्फे आज इथे वाढदिवस साजरा केला. अ, राजूभाऊबद्दल दोन शब्द सांगायचे म्हटलं तर अ, त्यांचा माझा पहिलं काही जास्त संबंध नव्हता, पण जसं या समितीवर माझी निवड झाली तेव्हापासून मी ज- आम्ही सगळे जेव्हा एकत्र सहवासात आलो तेव्हा कळालं की हे माणूस किती चांगला आहे. जेव्हापासून समितीवर काम करायचा त्यांचा म्हणजे अ, म्हणजे कुठल्या प्रतीने ते काम करतात, त्यांची काम करण्याची शैली कशी आहे व कुठल्याही गोरगरिबावर काही अन्याय होऊ नये हे त्यांचं खूप बारकाईने लक्ष असतं. ते खरं तर आम्हाला त्यांच्या त्या गोष्टीचं खूप कौतुक वाटतं आणि आज आम्ही खूप चांगल्या प्रतीने अ, राजूभाऊचा वाढदिवस साजरा केला. पुढे त्यांना अ, आमच्या सर्वांच्या वतीने खूप दीर्घ आयुष्य लाभो हे मी देवाच्या व- समोर प्रार्थना करते व खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. जय महाराष्ट्र.